पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. हा डौरा फिरवीत डुगडुगु ऐका, ऐका ऐका ऐका. पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. हा पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. तू ऐक ना ग बाई, तू राम नाम घे. मानव देह आला जन्माला, संसार केला काही. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. कुणी म्हणशन घरदार, इथं सगळंच राहतं सार. माणूस मेल्यावर त्याच गावाबाहेर घेर. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी. तुम्ही म्हणशन पैसा आडका, इथं सर्वच राहतं बरं का. माणूस मेल्यावर समद एका मातीचा मडका. आली या संसारा उठा वेगळे कराया, शरण जा उधारा. पांडुरंगा हे की काळाचे धन कबीराचे, येथे मनुष्याची काय आहे बघा. जन्माला आलो की माझी आई माझा बाप, थोडा मोठा झालो की माझी बहीण माझा भाऊ, अजून थोडा मोठा झालो की माझी बायको माझी पोरं. अरे बाबा, तुझीच बायको तुझे पोरं. आम्ही कुठं म्हणतो आमचे म्हणून, पण लक्षात घ्या, या धाक्यात तुम्ही काय विसरून जातात? ज्याने तुम्हाला जन्माला घातलं ना, त्याचं नामस्मरण करायला तुम्ही विसरून जातात. तुम्ही विसरून जातात. आता तुम्हाला जन्माला कुणी घातलं बघा, त्या परमेश्वर पांडुरंगाने घातलं ना, मग त्याचं नामस्मरण करायला तुम्ही विसरून जातात. अहो, त्याचं नामस्मरण केल्याने काय होईल? 84 लक्ष जन्म मरणाचे फेरे चुकतात. घे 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 हरिनाम घे, माया तू सोडून दे. हात लावून नशिबाला रडतो रे ठाई ठाई, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी, या संसारा पायी. हा पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी. हा पिंगळा महाद्वारी, बोली बोलत देखा पिंगळा महाद्वारी.